थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांचे सोशल मीडियाच्या फेसबुक साईटवर फेक अकाउंट तयार करण्यात आले. शिवाय त्याच माध्यमातून अज्ञात भामट्याने त्यांच्या संपर्कातील काही व्यक्तींना गंडा घालण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर बाब उघडकीस आली. त्यानंतर स्वतः SP Kumar चिंता यांनी सायबर सेलकडे तक्रार दाखल केली. सध्या ऑनलाईन आर्थिक फसवणुकीचे मोठे ट्रेंड आहे. तंत्रज्ञानात तल्लख असलेल्या गुन्हेगारांकडून अल्पावधीत आणि कमी श्रमात पैसे कमविण्यासाठी हा गोरखधंदा केला जातो. आतापर्यंत यवतमाळ शहरात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातच सोशल मीडियाचा प्रभावी वापर करीत भामट्यांनी अनेकांना गंडा घातला. त्यातून येथील नागरिकांची कोट्यवधी रुपयाची आर्थिक फसवणूक झाल्याची उदाहरणेही नागरिकांपुढे आहेत. त्यात डॉक्टर, वकील, अभियंता, प्राध्यापक अशा बुद्धिवादी लोकांनाही त्यांनी सोडलेले नाही. अपवाद वगळता ऑफलाईन फसवणूक आणि सोशल मीडियाचा प्रभावी वापर करीत गंडा घालणारे बहुतांश आरोपी सापडलेले नाही. त्यामुळे त्यांची दिवसेंदिवस मजल वाढत आहे. आता तर या भामट्यांपैकी एकाने थेट येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या नावाने सोशल मीडियाच्या फेसबुक साईटवर फेक अकाउंट तयार केले. तसेच त्यांच्या संपर्कातील काही व्यक्तींना संदेश पाठवून गंडा घालण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच ही बाब त्यांच्या लक्षात आल्याने अनर्थ टळला. त्यांनी तात्काळ सायबर सेलला माहिती देत तक्रार नोंदविली. तसेच ते अकाउंट ब्लॉक करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.